शेतकऱ्यांच्या बांधावर जायला पाहिजे किंवा जे नुकसान झालंय ते पाहिलं पाहिजे. आपण या ठिकाणी आलात, मात्र असं काही सूचना आपण कृषी विभागाला किंवा इतर यंत्रणेला दिलेल्या आहेत?
नाही, मी स्टँडिंगच सूचना आहे. मुळातच जेव्हा पाऊस पडला त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून सूचना आहे की तातडीनं आपण जावा, शेतकऱ्याच्या बांधावर जावा, शेतकऱ्यांचं समजून घ्या, त्या शेतीचं नुकसान झालेलं पंचनामे करा आणि शेतकऱ्यांना धीर दिला पाहिजे. शेवटी ह्या नुकसान भरपाई आपण किती देऊ शकतो हा वेगळा विषय झाला, पण शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार उभं आहे, शेतकऱ्याच्या पाठीशी प्रशासन उभं आहे, ही भूमिका या निमित्तानं गेली पाहिजे. म्हणून तातडीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तशा सूचना दिलेल्या होत्या आणि पहिल्या दिवसापासून आपण तशी परिस्थिती होती की आपण सगळ्याच अधिकाऱ्यांना, म्हणजे तहसीलदारपासून, प्रांतपासून, कलेक्टर महोदय असतील, CO असतील, सगळ्या यंत्रणा असतील, कृषी विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, सगळ्यांना सूचना दिल्या तर त्या अनुषंगाने पंचनाम्याचं काम वेगानं चालू आहे. ठीक आहे, नुकसान खूप मोठ्या प्रमाणात व्यापक झालेलं आहे. त्यामुळे पंचनाम्यासाठी आवश्यक असणाऱ्या विभागाला सगळ्या ठिकाणी 1-2 दिवसात पोचणं पॉसिबल नाही आहे. काही ठिकाणी पोचले नाही अजून, पण त्या ठिकाणी आपण तातडीनं त्यांना पोचायच्या सूचना देतो. आता हे पाहणी दौरा झाला की आपण एक अधिकाऱ्यांच्या सोबत छोटीशी बैठक पण घेतोय आणि बैठकात वेळ न घालवता मुळात आपल्याला जे मुख्य काम करायचे त्याच्यासाठी आपण अधिकाऱ्यांना वेळ दिला पाहिजे, कर्मचाऱ्यांना वेळ दिला पाहिजे, ही भूमिका माझी आहे. म्हणून छोटीशी बैठक आपण घेऊन ज्या ज्या काही त्रुटी निदर्शनास आलेल्या आहेत त्या संदर्भात त्या पूर्ण करण्याच्या सूचना आपण या निमित्तानं देणार आहे.
भाऊ, जे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे ना, त्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने म्हणजे किती प्रमाणात त्यांना ते दिलं जाणार आहे, मदत केली जाणार आहे?
नाही, अनेक आता NDRFचा नियम जो राहतो, केंद्र सरकार काय मदत करतं, राज्य शासन काय मदत करतं, त्या निकषात राहून मदत करून शेतकऱ्याचं नुकसान किती नुकसान भरून निघेल आणि अन्य काही त्याला मदत करता येते का, या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय वास्तविक पाहता निर्णय घेतील.
केंद्र सरकार. हं. हं.
आम्ही मंत्रिमंडळामध्ये याच्यामध्ये पहिल्या दिवशी पाऊस पडला तेव्हा 2-2.5 तासाची चर्चा झाली आणि त्या व्यापक चर्चा होऊन काही निर्णयापर्यंत सरकार येते. पण शेवटी हे सगळे निर्णय घेत असताना नुकसानीचा अंदाज आपल्याला घ्यायला लागेल, परिस्थितीचा अंदाज आपल्याला घ्यायला लागेल.
अंदाज.
त्या अनुषंगानं सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. मंत्रालयामधनं वॉररूमचा त्याचा आढावा घेतला जातो, त्या अनुषंगानं काम चालू आहे. त्यामुळे एकदा नुकसानीचे आकडे समोर आले, परिस्थिती काय आहे ती समोर आली की त्या अनुषंगानं कशी नुकसान भरपाई द्यायची याच्यावर मंत्रिमंडळामध्ये विचार होईल. माननीय मुख्यमंत्री महोदय त्याच्यावर निर्णय घेतील आणि आवश्यकता असेल तर केंद्र सरकारकडे मदतीची मागणी करतील.
मान.